या बातमीचे प्रायोजक P G public school Nandurbar.
आपला पाल्य दहावीला आहे का? त्याने नुकतीच दहावीची परीक्षा दिली आहे का? जर आपले उत्तर हो असेल तर आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका. समजा, समजून घ्या, समजण्याचा प्रयत्न करा. आज नाही तर कधीच नाही. The structure of eleventh twelfth M S C E T with NEET and J double E, hundred percent perfect score without any doubt. Registration closing date fifteenth April two thousand nineteen. So join us Nilanjan Coaching Classes, Nandurbar. Contact Jagdish Mane sir. Mobile number double eight double eight nine double eight three one two nine one five six eight seven three zero four eight.
Nandurbar येथील सोनार समाज संचलित सुवर्ण युवा शक्ती ग्रुपच्या वतीने शिवजयंतीनिमित्त शिवपालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात समाजबांधव व महिलांची संख्या लक्षणीय सहभाग होता. प्रसंगी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून सुवर्ण युवा शक्ती ग्रुपच्या माध्यमातून शिवपालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दादा गणपती मंडळापासून पालखीला सुरुवात करण्यात आली. शिवाजी रोड, जळका बाजार ते बाबा गणपतीपर्यंत पालखी नेण्यात आली होती. पालखीच्या मार्गावर नागरिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन केले. महिलांनी रस्त्यावर रांगोळी काढून गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या उधळून पालखीचे स्वागत केले. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतषबाजीने शिवगर्जना करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांचा सजीव देखावा लहान बालकांनी सादर केल्याने ते लक्ष वेधून घेत होते. ढोल ताशांच्या गजरात महिला व युवतींनी ठेका धरला. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी योगेश सोनार, सुमित सराफ, पियुष सोनार, अश्विन सोनार, आशिष सोनार, कुणाल सोनार, प्रितेश सोनार, नयन सोनार, स्वप्नील सोनार आदींनी प्रयत्न केले.
गणेश जय शिवराय. दरवर्षाप्रमाणे यंदाही सुवर्ण युवा शक्ती ग्रुप तर्फे शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले आहे. या आयोजनात महिला मंडळ, पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सह रॅलीत सहभाग घेतला होता. त्याचप्रमाणे रॅली श्री दादा गणपती मंडळापासून इथून निघून श्री बाबा गणपती मंडळापर्यंत आली. आता बाबा गणपती मंडळाकडे पुढील कार्यक्रमांचे नियोजन होणार आहे.
पुढील कार्यक्रम असे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. त्याच शिवाजी महाराजांवर, शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित एक नाटक केलं आहे. त्या नाटकात सगळ्या लहान मुलांनी सहभाग घेतला आहे. त्याचप्रमाणे वेशभूषा आहे, त्याच त्याला म्हणजे फॅन्सी ड्रेस म्हणतात. त्या वेशभूषेमध्ये शिवाजी महाराज, जिजामाता, राजमाता, शेलार मामा असे सगळे विविध प्रकारच्या पोरांनी भाग घेतला आहे आणि त्यांचा आता कार्यक्रम आहे.